नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. श्री माता लक्ष्मी आपल्या घरात कायम नांदो अशी आपली सर्वांची इच्छा असते, हो ना? तर आज आपण याच बाबतीत सविस्तरपणे आणि सोप्या पद्धतीने सर्व काही जाणून घेणार आहोत. ते म्हणजे लक्ष्मीपूजन कसे करावे, त्याची योग्य पद्धत आणि त्याची उत्तर पूजा कशी करावी, म्हणजेच लक्ष्मीच्या विसर्जनाची पूजा कशी करावी. चला तर मग जाणून घेऊयात या सर्व काही गोष्टी. सर्वप्रथम जय माता लक्ष्मी. आजच्या या पवित्र दिवशी आपण घरात धन, सुख, शांती आणि समृद्धीचे स्वागत करतो. दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करतो. ही रात्र अंधाराची असली तरी ती रात्र माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कारण लक्ष्मी म्हणजे केवळ पैसा नसतो, तर आनंद, समाधान आणि घरातलं आपलं तेजसुद्धा आहे. तर आपण लक्ष्मीपूजन करण्याच्या अगोदर तयारी कशी करावी? तर लक्ष्मीपूजनासाठी तयारीचं खूप महत्त्वाचं असतं. संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी म्हणजे सुमारे पाच ते सहा वाजेपर्यंत घर स्वच्छ करा. ते अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण माता लक्ष्मीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही. संपूर्ण घर झाडून पुसून दरवाजाजवळ रांगोळी काढा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तोरण, आंब्याची पाने, झेंडूची पाने असे तोरण लावा. घरातील सर्व दिवे, बल्ब आणि कोपरे स्वच्छ करावेत, कारण असे मानले जाते की जिथे अंधार तिथे लक्ष्मी राहतच नाही. घरातील तिजोरी, रोकड, व्यवसायातील जागा स्वच्छ धुवून त्यावर हळदी कुंकू लावा. नवीन नाणे ठेवले असल्यास त्यावर लक अक्षदा ठेवावी. लक्ष्मी येते तिथे व्यवस्था आणि शुद्धता हे दोन घटक अत्यंत आवश्यक असतात. आता आपण पाहूयात पूजास्थान तयार करण्यासाठी कसं कसं करावं. तर लक्ष्मीपूजनासाठी एक पाट घ्यावा, त्यावर लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरावं आणि माता लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र, कमळावर बसलेली, हातात सुवर्णपात्र श्री गणेश लक्ष्मीच्या उजव्या बाजूस सोने नाणी, तिजोरीची चावी प्रतीक म्हणून ठेवा. धनत्रयोदशीला घेतलेला यमदीप तोही इथे ठेवावा. मूर्तीसमोर चांदीचा किंवा पितळेचा कलश ठेवावा. कलशात पाणी, तांदूळ, सुपारी, नाणं आणि पान ठेवून वर नारळ ठेवावा. तो कलश म्हणजेच लक्ष्मीचं प्रतीक असते. त्या पूजेमध्ये अत्यंत आवश्यक वस्तू असतात ते म्हणजे हळदी कुंकू, फुले, मोगरा किंवा झांडू झेंडूची फुले, पान सुपारी, फळे, मिठाई, खीर किंवा शिरा. पांढरा कपडा गणेशासाठी आणि लाल कपडा लक्ष्मी मातेसाठी. धूप, दिवा, कापूर, चांदी, सोन्याचे नाणे, पाणी, तांदूळ, पंचामृत आणि पंचामृत बनवताना दूध, दही, तूप, मध आणि साखर याचा समावेश करावा. पूजाविधी कशी करावी तर संध्याकाळी सर्वसाधारणपणे सूर्यास्तानंतर शुभ मुहूर्त पाहून पूजा सुरू करा. माता लक्ष्मीला आव्हान करून पूजन करा. आणि पूजेचा क्रम त्यात कसा लावायचा तर पूजेचा क्रम आपण आव्हान मंत्र करून करूयात. ओम श्रीम ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीम ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. यानंतर माता लक्ष्मी आणि गणपतीला नमस्कार करून संकल्प घ्यावा. आज मी माझ्या घरातील सुख, समृद्धी आणि शांतीसाठी लक्ष्मी पूजन करीत आहे असं असं म्हणावं आणि परत गणपती पूजन करावं. गणपतीला प्रथम फूल, अक्षदा आणि नंतर मोदक दाखवावा. कलश पूजन करावं आणि कलशावर हळद कुंकू लावून फुलं आणि तांदूळ अर्पण करा आणि नंतर लक्ष्मीपूजन. मूर्तीवर गंध, कुंकू, फूल, तांदूळ अर्पण अर्पण करा. नंतर पंचामृत स्नान करा. जसं प्रतिमा असेल तसं फक्त प्रतिकात्मक स्नान करा. नंतर सुगंधी पाणी शिंपडून दिवा लावा आणि नैवेद्य दाखवा आणि नैवेद्यामध्ये खीर, पुरी, लाडू, मिठाई दाखवावी आणि ओम श्रीम ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै नमः, ओम श्रीम ह्रीं क्लीं श्री सिद्धलक्ष्म्यै नमः हा मंत्र जप नैवेद्य दाखवताना करावा आणि शेवटी आरती म्हणावी. गणपतीची, लक्ष्मीची आणि नंतर सुखकर्ता दुःखहर्ता व जयदेवी जयदेवी या आरत्या म्हणा.
धनाची पूजा. तर ही पूजा विशेष आहे, कारण लक्ष्मी म्हणजे धन आणि धन म्हणजे संपत्तीचा सन्मान. घरातील रोकड, चेकबुक, तिजोरी, सोनं, चांदी, दागिने, व्यवसायातील वस्तू सर्वावर अक्षदा फुलं वाहा. जर दुकान असेल तर तिथेही पूजा करा. काही लोक या दिवशी खाते, पुस्तके म्हणजेच लेखापत्रक पूजा तयार करतात. यालाच खातेपूजनसुद्धा म्हणतात. आपल्याला काहीतरी रात्रीचे विशेष संकेत असतात. ते सांगतात, रात्री घरातील दिवे बंद करू नका, कारण ही रात्र लक्ष्मी येण्याची असते. प्रकाश म्हणजेच संपत्तीचा संकेत. दरवाजाजवळ छोटासा दीपमाला माळा लावा. घरात सुखशांतीचे श्लोक म्हणा. हे झालं आपलं आता लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनाची सोपी पद्धत. आता आपण पाहूयात की उत्तर पूजा उत्तर पूजन दुसऱ्या दिवशी सकाळी कसे करावे. तर दुसऱ्या दिवशी सूर्या सूर्योदयानंतर लक्ष्मीच्या पूजेचा समारोप करावा. यालाच उत्तरपूजा म्हणतात. उत्तरपूजनाची पद्धत म्हणजे माता लक्ष्मीला पुन्हा एकदा नमस्कार करून धन्यवाद द्या आणि म्हणावे, माता, तू आमच्या घरी आलीस, सुख समृद्धीचा आशीर्वाद दिलास, तुझे मनपूर्वक आभार. आणि देवीसमोर ठेवलेले नाणे, सुपारी, तांदूळ हे कुशीत ठेवावे आणि पुढील वर्षी त्याच्या जागी नवीन ठेवा. कलशातील पाणी घराच्या प्रवेशद्वारावर शिंपडावे, ते शुभत्वच आणते. लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र ते परत देवघरात ठेवा आणि शेवटी आरती करून म्हणावे, माता, वर्षभर आमच्यावर कृपा ठेव आणि दरवर्षी आमच्या घरी ये. हे सर्व करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवा, जसे की पूजेवेळी राग, वाद आणि बोलाचाली टाळा. लक्ष्मीला स्वच्छता, साधेपणा आणि सुवास आवडतो. फुले आणि प्रसाद वाया घालवू नका. पूजेनंतर प्रसाद सर्वांना वाटा. लक्ष्मीपूजन केवळ धन मिळवणे नाही, तर तो संतोष, शांती आणि कृतज्ञता अनुभवणे आहे. लक्ष्मी म्हणजे घरातील स्त्रीचे हसू. लक्ष्मी म्हणजे मुलांच्या यशातला आनंद. लक्ष्मी म्हणजेच शेतकऱ्यांच्या हातातील पीक आणि लक्ष्मी म्हणजेच व्यापाऱ्याच्या दुकानातील समाधानसुद्धा आणि लक्ष्मी म्हणजेच आपल्या अंतःकरणातील प्रसन्नता. जेव्हा आपण श्रद्धेने पूजन करतो ना, तेव्हा लक्ष्मी फक्त घरातच नाही तर आपल्या विचारांमध्ये सुद्धा स्थिर होत असते.
शेवटी एवढंच सांगेन, शेवटी शांतपणे दिव्यासमोर बसून दहा मिनिटे ध्यान करा. माता लक्ष्मीचं रूप मनात आणा. कमळावर बसलेली, चार हातात धन, शंख, पद्म आणि अभयमुद्रा घेऊन आपल्यावर प्रसन्न हसत आहे. आणि त्या देवीला, त्या माता लक्ष्मीला तुम्ही म्हणा, माता, तू केवळ माझ्या घरात नव्हे तर माझ्या मनात वास कर. माझ्या प्रत्येक कृतीत माझ्या सात्विकता आण. माझं जीवन तुझ्या तेजानं उजळून टाक. आणि शेवटी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, तुझी आरती ओवाळू या देवी देई सर्व सुखी. या आरतीनंतर परिवारासोबत प्रसाद ग्रहण करा. हा दिवस लक्ष्मीचा, पण पुढची प्रत्येक रात्रही प्रकाशमान ठेवायची आहे. तेव्हाच खऱ्या अर्थानं लक्ष्मीची कृपा आपल्यावर स्थिर राहील. जो मनापासून शुद्ध भावनेने आणि शांततेने लक्ष्मीपूजन करतो ना, त्याच्याकडेच माता लक्ष्मी कायम वास करते. म्हणूनच दरवर्षी ही पूजा केवळ परंपरा म्हणून नव्हे तर एक आध्यात्मिक अनुभव म्हणून करा. चला तर मग भक्तांनो, आज आपण लक्ष्मीपूजनाची संपूर्ण माहिती जाणून घेतली, जसे की त्याची उत्तर पूजा, पूजा कसे पूजन करायचे, कोणती वेळ योग्य असते आणि उत्तर पूजन कसे करायचं हे सगळं पाहिलं. परंतु लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ धनप्राप्ती नव्हे तर आपल्या घरात, आपल्या मनात शांती आणि समाधान आणणंसुद्धा आहे. माता लक्ष्मी फक्त तिजोरीत नाही तर आपल्या विचारात, आपल्या बोलण्यात आणि आपल्या कृतीत असते. आपण प्रेमाने, आदराने आणि स्वच्छ भावनेने जगलो तर ती कायम आपल्यासोबत राहत असते. आजची रात्र आहे प्रकाशाची, सकारात्मकतेची आणि नवीन सुरुवातीची. म्हणूनच या दिवशी मनातून एक संकल्प करा, आपण दररोज स्वच्छता, सच्चाई आणि श्रद्धा राखू. कोणाचं मन दुखवणार नाही आणि प्रत्येक दिवशी चांगलं काहीतरी करू, हा संकल्प करा. माता लक्ष्मी आपल्यावर नेहमी कृपा ठेवू, आपल्या घरात आनंद, आरोग्य आणि संपत्ती नांदो, हीच मनापासून प्रार्थना आहे. लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आपला आहे अमावस्या तिथी चालू वीस ऑक्टोबर दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी ते एकवीस ऑक्टोबर सायंकाळी पाच वाजून चोपन्न या वेळेत आहे. प्रादोषकालाचा शुभ वेळ आहे पाच वाजून बावन्न मिनिटांनी ते आठ वाजून चोवीस मिनिटापर्यंत. म्हणूनच एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच पंचेचाळीस ते सात वाजून तीस वाजेपर्यंत हा मुहूर्त चांगला राहील. विशेषतः पाच वाजून पन पन्नास मिनिटांनी ते संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटापर्यंतचा काळ खूप शुभ आहे.
चला तर मग भक्तांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून असे कोणकोणते व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका सुंदर आध्यात्मिक गोष्टीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.